नमस्कार, आपण कुठं चालल्या?
नमस्कार.
नमस्कार बोला.
आपण चाललो आता नायगावला.
इथे हुरडा पार्टी खायला आलो होतो बघा आम्ही सगळ्या मैत्रिणी हुरडा पार्टी खायला आलतो. कुठं आलतो हुरडा पार्टी करायला? हा.
हुरडा काय चांगला झाला नव्हता.
ठाळ खाल्या का ठाळ?
ठाळ खाल्या, कवळाच होता टाळ.
आम्ही काय वरण भात, खीर खाल्या.
खाल्या, वरण भात खाल्या, खाल्या.
अय, काय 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 खाल्लास?
फोटो काढले.
ओय, वरण भात खाल्या का वरण भात?
लय उंच.
हुरडा खाल्या हुरडा?
खाल्या, हुरडा खाल्ला.
टाळ खाल्या का टाळ खाल्या का?
टाळ टाळ
आणल्याच नाही आम्हाला टाळ, कुठं खाली आम्ही? भाजून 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 भाजून. चला पार्टी, हुरडा पार्टी.
कुठे गेल्या होत्या की म्हणतात काय म्हणतात बाया तुम्हाला?
हुरडा पार्टीला, हुरडा पार्टीला चला, हुरडा पार्टीला. आता आमची हुरडा पार्टी संपलेली आहे. हे पहा, आम्ही आता अं, निघालेले आहोत. आता लगेच आम्ही निघणार आहोत. चला मग, कसं कशी वाटली मजा? टिफिन बिफिन जेवण केल्या, मस्त बांधून आणलेले टिफिन?
हो, जेवल्या, छान वाटलं.
छान वाटलं ना?
हो.
मग
मस्त बगीच्यामध्ये जेवण झालं.
किती छान होतं गार्डन.
लय भारी.
खूप छान होत गार्डन.
गार्डन छान होतं. होय?
छान होत, छान छान
टिफिनच्या डब्या घरून आणल्या होत्या, छान चटणी.
भेळ करून खाल्लं एकत्र सर्वांचं.
खरं खरं बोलावं.
खरं बोला की आज.
कुल्फी आणल्या होत्या, कुल्फी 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 खाल्ल्या ना?
आईस्क्रीम खाल्ले, आईस्क्रीम.
आईस्क्रीम खाल्ल्या.
हो.
मग मुरमुऱ्याचा चिवडा खाल्लास काय?
खाल्लो.
आ? कसं वाटला?
भारी.
छान होता की? काय काय खाल्लास? कुल्फी नाही, नाही. कुल्फी खाल्ल्या, कुल्फी.
आम्ही आणल्या, भातवर आणल्या.
हा, भातवरण आणल्या, हुरडा पार्टी केल्या. मग कसं वाटलंय?
भारी.
हा?
भारी.
अजून येणार की आमच्यासोबत कार्यक्रमाला? अशीच आपण जाऊ का डबा पिकनिक करायला?
लय मटर राहू द्या.
डबा पिकनिक करायला चला.
पळत आल्या काय तुम्ही? लय लग लग आल्या काय?
मस्त बेत जमला. बोरं बिरं घेतल्या की पिशव्यामध्ये? हा? बोर घरी न्यायसाठी बोरं घेतल्या की ताई?
बोर घेतल्या.
बोर
साखरेताई घेतल्यात बोर.
जांब बोर जांब बोर घेतल्या की?
असेल तुम्ही बघल्या नसेल.
हो, जांब बोर घेतल्या, ऊस घेतल्या, ऊसाच्या वावरात गेलत्या.
ऊस घेतल्या.
ऊस घे घ्यावा म्हणले आपण, तिथं वाळलेले ऊस होते.
अरे, ऊस विसरले मग आपले.
आता राहत नाही तो ऊस.
बरं, त्या ज्या पिशवीमध्ये जांब बोर टाकल्या ना सगळेजण? टिफिनचे डबे घेतल्या की विसरले नाही ना सगळेजण? वा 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 वा, खा- छान छान झाली डबा पिकनिक. असंच आपण आता घरी जाऊ परत या. चार पाच वाजलेले आहेत आता. खूप एन्जॉय झाला.
नवी आहे का?
बाय बाय आता सगळ्यांना.
बाय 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 करा. बोल्या बाय बाय करा, बाय करा.
बाय.
बाय.
मला घेऊ नका त्या व्हिडिओ.